Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण Advance Accounting यामधील चॅप्टर 5, तर यामधील ॲग्रिकल्चर अकाउंटिंगला आपण सुरुवात केलेली आहे. त्यातील पहिला प्रॉब्लेम आपण पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रिकल्चर अकाउंटिंग यामधील दुसरा प्रॉब्लेम आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेम नंबर दुसरा, From the following particular prepare a crop account. तुम्हाला समजलंच असेल की क्रॉप अकाउंट म्हणजे काय. क्रॉप अकाउंटमध्ये आपण शेतीविषयक जे रिलेटेड आयटम्स आहेत तर ते आपण क्रॉप अकाउंटमध्ये डेबिटला क्रेडिटला घेत असतो. तर बघा, ओपनिंग स्टॉक मागच्या आपण व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम पाहिलेला होता, तर त्यामध्ये सुद्धा आपण बघितलेला आहे ओपनिंग स्टॉक, परचेस, त्याचबरोबर वेजेस, सेल्स कुठे घ्यायचं. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर प्रॉब्लेम नंबर दुसरा, From the following particular prepare a crop account. तर तुम्हाला अशा पद्धतीने क्रॉप अकाउंट एक प्रिपेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रॉब्लेम बघा, पहिल्यांदा काय विचारलेलं आहे, opening stock, grain, seeds, fertilizer. तर ओपनिंग स्टॉक आपण कुठे घेणार? क्रॉप अकाउंटच्या डेबिट साईडला टू ओपनिंग स्टॉक, त्याच्याच खाली ग्रेन, सीड्स, फर्टिलायझर अशा पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे परचेस. तर परचेस काय आहे? सीड्स, फर्टिलायझर. तर या दोन्हीचं परचेस तुम्हाला टू परचेस म्हणून सीड्स आणि फर्टिलायझरचं परचेसमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरा आयटम आहे वेजेस. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, इन कॅशचा तुम्हाला डेबिटला करायचा आहे आणि इन काइंडचा, ग्रेनचा, म्हणजेच हे याचे तुम्हाला दोन इफेक्ट करायचे आहेत. तर वेजेसचा जो तुमचा पहिला इफेक्ट आहे इन कॅशचा, तर तो इन कॅश हा पहिलाच राहू द्यायचा. त्यानंतर इन काइंडचा कंसामध्ये कॉन्ट्रा लिहून तुम्हाला याचे दोन इफेक्ट करायचे आहेत. तर किती दिलेला आहे काइंड? तर 8,000 रुपये. तर इन काइंडचे कॉन्ट्रा 8,000 रुपये तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याचा इफेक्ट क्रेडिट साईडला बाय इन काइंड कंसामध्ये कॉन्ट्रा 8,000 रुपये. त्यानंतर चौथा आहे sales of grain. Sales of grain कुठे घेत असतो आपण? तर क्रेडिटला बाय सेल्स इन ग्रेन 68,000. त्यानंतर पाचवा आहे grain consumed by the owner. तर ग्रेन कन्झ्युम्ड म्हणजेच ड्रॉविंग्स, तर हे कुठे घेत असतो आपण? बाय ग्रेन कन्झ्युम्ड ओनर, हे आपण क्रेडिट साईडला 4,000 लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर सहावा आहे grain consumed by the livestock. तर लाईव्ह स्टॉक हे सुद्धा आपण कुठे घेत असतो? तर क्रेडिट साईडला बाय ग्रेन कन्झ्युम्ड लाईव्ह स्टॉक कंसामध्ये ड्रॉइंगसुद्धा तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर सातवा आहे डिप्रिसिएशन ऑन फार्म मशिनरी. तर डिप्रिसिएशन आपण कुठे घेत असतो? तर डेबिट साईडला टू फार्म मशिनरी डिप्रिसिएशन.
इथे किती विचारलेलं आहे बघा, 2000. तर 2000 आपण हे लिहून घेतलेले आहेत. रिपेअर्स अँड मेंटेनन्स आहेत, तर हे आपण डेबिट साईडला लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर नववा आयटम दिलेला आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे ग्रेनचं, सीडचं, फर्टिलायझरचं. तर क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेत असतो? तर क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय क्लोजिंग स्टॉक. ग्रेनचा आहे 12,000, सीड्सचा आहे 4,000, फर्टिलायझरचा आहे 3,000. अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम अतिशय सोप्या पद्धतीने सोडवून घ्यायचा आहे. यात काही कुणाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, क्रॉप अकाउंट क्लोज करत असताना डेबिट साईड क्रेडिट साईड दोन्हीची टोटल करा. जी टोटल मोठी येईल ती दोन्हीकडे लिहा आणि जी टोटल लहान आहे त्याच्यामधून हे लेस करून तुमचा नेट प्रॉफिट भेटेल. नेट प्रॉफिट आला आहे 38,000. तर transfer to profit and loss account. अशा पद्धतीने हे तुम्हाला क्रॉप अकाउंटचा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम नंबर पहिला पाहिलेला होता. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. जर चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिकल्चर अकाउंटिंग याचा थोडासा डिफिकल्ट, म्हणजेच डिफिकल्ट न नसता तो सुद्धा खूप सोपा आहे, परंतु थोडासा जास्त आयटमचा जो प्रॉब्लेम आहे तर तो आपण घेणार आहोत. तुम्ही कोणीही तो व्हिडिओ मिस करू नका. त्याआधी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.